तर नमस्कार, मी Sachin Palve. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे डिजिटल सातबारा कशा पद्धतीने डाउनलोड करायचा. हा जो डिजिटल सातबारा आहे, ज्या ज्या ठिकाणी तुमचे सरकारी कामं आहेत, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला सरकारी कामांसाठी सातबारा तुम्हाला मागितला जातो, त्या सर्व ठिकाणी तुम्ही हा डिजिटल सातबारा देऊ शकता. डिजिटल सातबारा डाउनलोड कसा करायचा, तीन स्टेप आहेत आणि तीन स्टेपमध्ये तुम्ही डिजिटल सातबारा डाउनलोड करू शकता. एकदा शिकल्यानंतर तुम्ही दोन मिनिटातही डाउनलोड करू शकता. मित्रांनो, डिजिटल सातबारा डाउनलोड करायला फक्त तुम्हाला तीन स्टेप फॉलो करायचे आहेत. सगळ्यात पहिली स्टेप तुम्हाला मी सांगतो. सगळ्यात पहिली स्टेप अशी आहे, तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर आणि त्यानंतर एक ओ टी पी येईल. मोबाईल नंबरवरती तो ओ टी पी टाकायचा आहे, म्हणजेच लॉग इन करायचा आहे.
तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि ही लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. तर काय करायचं, या ठिकाणी सर्च करायचं आहे तुम्हाला डिजिटल सातबारा. डिजिटल सातबारा सर्च केल्यानंतर त्या ठिकाणी सर्च केला केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा एक वेबसाईट येईल, तुम्ही पाहू शकता, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर खाली तुम्हाला या ठिकाणी असं एक पेज ओपन होईल. आता या ठिकाणी ओ टी पी बेस लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पी वाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो नंबर टाकला तो नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर चला मी पटपट सर्व प्रोसेस करून टाकतो.
दुसरी स्टेप आहे ती म्हणजे तुम्हाला जिल्हा, तालुका, गाव आणि तुमचा सर्वे नंबर टाकायचा आहे. ही दुसरी स्टेप खूप सोपी आहे.
लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी जिल्हा निवडावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली जायचं आणि या ठिकाणी जो तुमचा जिल्हा असेल तो जिल्हा निवडायचा. जिल्हा निवडल्यानंतर खालच्या बाजूला तालुका निवडा आहे, यावरती क्लिक करा आणि नंतर जो तुमचा तालुका आहे तो या ठिकाणी संपूर्ण तालुका आहे, तालुक्यामध्ये क्लिक करा जो तुमचा तालुका असेल त्याला. जिल्हा आणि तालुका निवडल्याच्या नंतर खाली आहे गाव निवडा, यावरती क्लिक करा आणि जे तुमचं गाव आहे ते गाव तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. या ठिकाणी सगळ्या गावाची लिस्ट येते, जे तुमचं गाव आहे त्याच गावाला या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करा. गाव निवडण्याच्या नंतर खाली तुम्हाला गट नंबर शोधा किंवा सर्वे नंबर किंवा गट नंबर जो तुमचा आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. सर्वे नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी खालच्या बाजूला सर्वे नंबर ऑब्लिक गट नंबर निवडा आहे, यावरती क्लिक करून जो तुमचा गट नंबर किंवा सर्वे नंबर आहे तो या ठिकाणी निवडायचा आहे. सगळी माहिती भरून झाल्यानंतर खाली तुम्हाला पैसे ॲड करायचे आहेत. यामध्ये आपल्या सातबारा डाउनलोड करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी पंधरा रुपये लागणार आहेत. आता पैसे कसे ॲड करायचे आणि सातबारा कसा डाउनलोड करायचा आता हे पहा. आता रिचार्ज अकाउंट जे ऑप्शन आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. वरची सगळी माहिती एकदा तपासा, सर्वे नंबर, गट नंबर जो आहे तो व्यवस्थित चेक करा एकदा आणि या ठिकाणी रिचार्ज अकाउंटवरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्याच्या नंतर
तिसरी स्टेप आहे ती म्हणजे आता डिजिटल सातबारा डाउनलोड करण्यासाठी आपल्याला पंधरा रुपयाचं पेमेंट करायचं आहे. फक्त पंधरा रुपयामध्ये तुम्ही डिजिटल सातबारा डाउनलोड करू शकता. आता ते पेमेंट कशा पद्धतीने करायचं ते मी तुम्हाला सांगतो.
तुमच्यासमोर या ठिकाणी जे तुम्हाला पैसे आपल्याला ॲड करायचे आहेत पंधरा रुपये, ते पंधरा रुपये या ठिकाणी टाका.
आणि पंधरा रुपये नंतर टाकल्यानंतर या ठिकाणी पे नाववरती क्लिक करा. तर या ठिकाणी एक टिक करा आणि कन्फर्मवरती क्लिक करा. कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला यू पी आय दिसत असेल, यू पी आयवरती क्लिक करा. यू पी आयवरती क्लिक केल्यानंतर जो तुमचा U P I I D आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. आता U P I I D कुठे मिळेल ते तुम्हाला मी सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा तुमचं फोनपे ओपन करा. फोनपे ओपन केल्यानंतर वरच्या साईडला एक प्रोफाईल दिसेल तुमची डाव्या साईडला वर, तर यावरती क्लिक करा. त्यानंतर व्ह्यू यू पी आय डिटेलवरती क्लिक करा आणि या ठिकाणी तुमचा तुमची U P I I D तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत असेल. तर या ठिकाणाहून कॉपी करूया. U P I I D तिथून कॉपी केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे. तर या ठिकाणी मी माझी U P I I D टाकलेली आहे. नंतर व्हॅलिडेट यू पी I I डीवरती click करायचं आहे आणि आता तुम्हाला खाली ऑप्शन आहे पे नाव, पिवळ्या पट्टीमध्ये पे नाव यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर आता रिक्वेस्ट गेली आहे तुमच्या फोनपेला. आता परत एकदा तुम्ही तुमचं फोनपे ओपन करा. तर तुम्ही हे पाहू शकता पंधरा रुपये या ठिकाणी आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे. तर या ठिकाणी पे नाववरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी पे वरती क्लिक करून तुमचा जो पिन आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. तर या ठिकाणी आपलं पंधरा रुपयाचं पेमेंट मी सक्सेस केलेलं आहे. आता काय करायचं, परत वेबसाईटवरती येऊन जायचं आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पेमेंट केला आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला एक प्रॉब्लेम आलेला आहे. पण असा जर प्रॉब्लेम आला तर घाबरायचं नाही. सुरुवातीला आपण जो नंबर टाकला होता त्या नंबरने परत एकदा तुम्हाला लॉग इन करायचं आहे. नंबर टाकायचा आणि परत ओ टी पी टाकायचा आणि लॉग इन करायचं.
तर घाबरायचं नाही, होम पेजवरती जायचं आहे.
तर या ठिकाणी तुम्हाला O T P base log in जे आहे त्यावरती क्लिक करायचं आणि खाली नंबर टाकायचा आहे व ओ सेंड ओ टी पीवाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
जो मोबाईल नंबर तुम्ही टाकलाय त्यावरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाका आणि व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करा. हे पहा, आपण जे पंधरा रुपये ॲड केले ते कुठे गेलेले नाहीत, या ठिकाणीच आलेले आहेत. परंतु इरर आला आणि इरर आल्याच्या नंतर आपल्याला बॅक जाऊन परत लॉग इन करावं लागलं. तर पंधरा रुपये आपले आलेले आहेत. आता आपण या ठिकाणून सातबारा जी माहिती आपण अगोदर टाकली होती तीच माहिती आता परत टाकणार आहोत. तर या ठिकाणी जिल्हा, तालुका, गाव आणि परत सर्वे नंबर आणि परत सगळी माहिती मी टाकून घेतो परत एकदा. सगळी माहिती टाकून झाल्याच्या नंतर काही सेकंदामध्ये साधारण एका मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला सगळी माहिती टाकल्याच्या नंतर डाउनलोड यस डाउनलोड हे ऑप्शन येईल आणि यावरती फक्त तुम्हाला क्लिक करायचं आहे. यस डाउनलोडवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचा सातबारा हा डाउनलोड होण्यास सुरुवात होईल. खालच्या बाजूला या ठिकाणी तुम्हाला डाउनलोडचा एक ऑप्शन दिसेल, यावरती फक्त तुम्हाला क्लिक करायचं आहे आता आणि डाउनलोड यस डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे.
तर या ठिकाणी आपला सातबारा डाउनलोड झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता वर क्लिक करून डाउनलोडवरती क्लिक करा आणि सातबाऱ्यावरती क्लिक करा. पहा, या ठिकाणी आपला सातबारा आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सातबारा तुमचा डाउनलोड करू शकता.
तर ह्या झाल्या आपल्या तीन स्टेप. ते तीन स्टेपमध्ये डिजिटल सातबारा आपला डाउनलोड सुद्धा झाला. तर अशा पद्धतीने तुम्ही डिजिटल सातबारा खूप सोप्या पद्धतीने डाउनलोड करू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.